देखील आपल्यावरती करतात.
बरं, ही गाडीला लोगो लावला, ही बडेकरांची गाडी, ही जर खोटं असेल तर त्यांनी माझं काय शासन काय ते करा. याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं, तो व्यवहारामध्ये मुरली मोहोळांचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांना सुद्धा घाण ठेवलं गेलं. एका दिवसात लोन पास, एका दिवसात घाण खरेदी कर, सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं. आणि हे सगळं बघत असताना मुरली मोहोळांचा याच्यावर आशीर्वादही लपून राहिलेला नाही. आणि म्हणून मी पहिल्यांदा बोलतो, गोखले असतील, बडेकर असतील, राजने असतील, हे सगळे यांच्या जवळची. मग ती कंपनी आली ही यांच्या जवळची, सगळे योगायोगच होते. आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र, हे बी योगायोग. आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचारायला गेला तर त्यांचे ते म्हणले त्यांचा पुरावा काय, त्यांच्या बाकीच्या गोष्टी काय. म्हणून मग बडेकरकडे गेलो मी आणि बडेकरांची खाजगी गाडीवर महापौरांचा लोगो, आणि मग लोगो होता तर मग ती लोगो त्या गाडीवर होता, त्याची मग मी प्रिंट काढली आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्याचे डिटेल आपल्याला मिळाले. आणि ते बी मी माझ्या जो मी फेसबुकवर आणि त्या ट्विटरवर पोस्ट टाकली त्याच्यावर दिसतं. मग जर आमच्या महापौरांची अस्मिता, आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणं असेल तर ह्याचा जाब विचार नाही करतोय तुमचं माझं सगळ्यांचं. आणि मग हे उचलत असताना त्यांनी फक्त एकच वाक्य त्यांनी आता तोंडपाठ केलं, सकाळी उठलं की वैफल्यग्रस्त आणि निवडणुकीत पडले. हे दोन वाक्य आता सध्या पुण्यामध्ये प्रचलित झाले, 15 दिवस झाले. पण ते उत्तर द्यायना. तुम्ही एका गुन्हेगारी तर तुम्ही त्यांच्या पुढे गेला, माईक घेतला की पुण्यातली गुन्हेगारी बोला, निलेश घायवळ बोला, नाही नाही मॅरेथॉनवर बोला, तुमचा माईक बाजूला घ्या. म्हणजे तुम्हाला उत्तरच द्यायचं नाही का? मग उत्तर द्यायचं नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही काय सर्वसामान्य माणूस आहे का? तर लोकप्रतिनिधींनी ह्याचं उत्तर देणं त्यांचं कर्तव्य आहे. पण ते देणारच नसतील तर मग मला रोज एक एक प्रश्न त्यांना विचारावा लागेल आणि त्यांनी द्यायचं का नाही हा त्यांचा विषय.